जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर जिल्ह्याविषयी महत्त्वाची माहिती बघत आहोत. ही माहिती अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी उपयुक्त ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? बघा, अहिल्यानगर जिल्ह्याचे नाव चेंज झालेले आहे. आत्ताच 13 मार्च 2024मध्ये महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळामध्ये एक प्रस्ताव पारित झाला आणि त्यानुसार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव अहमदनगर जिल्ह्याला देण्यात आलं आणि पूर्वीचे नाव त्याचे काय होते? अहमदनगर. आता काय झालं? अहिल्यानगर. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक कोणते कारखाने आहे? आता बघा, अहिल्यानगर जिल्हा हा सर्वात जास्त साखर कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त साखर कारखाने अहिल्यानगरमध्येच आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आशिया खंडातील पहिली सहकारी साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोठे स्थापन करण्यात आला? बघा, आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आला. कोणत्या ठिकाणी? तर प्रवरानगर या ठिकाणी 31 डिसेंबर 1950मध्ये आणि याचं श्रेय जाते श्री विठ्ठलरावजी विखे पाटील यांना. यांनी हा कारखाना या ठिकाणी स्थापन केला. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर टोटल 14 तालुके आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. ते कोणकोणते? तर बघा, अकोले, कर्जत, कोपरगाव, जामखेड, नगर, नेवासा, पाथर्डी, पारनेर, राहाता, राहुरी, शेगाव, त्यानंतर आहे श्रीगोंदा, नंतर श्रीरामपूर आणि संगमनेर असे एकूण 14 तालुके आहेत. त्यानंतरचा प्रश्न नंतर आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे, एरिया किती आहे? तर बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा जिल्हा आहे बाय एरिया, क्षेत्रफळाच्या दृष्टीने. तर त्याचं क्षेत्रफळ आहे 17,048. आता हे बघा, क्षेत्रफळ कोणत्या ठिकाणी 17,413 पण दाखवत आहे चौरस किलोमीटर, कोणत्या ठिकाणी 17,048 चौरस किलोमीटर पण दाखवत आहे. ठीक आहे. सर्वात मोठा जिल्हा येते बाय एरियाने महाराष्ट्रातील. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर असे नामांकन कधी केले? बघा, आता सांगितलं मी, 13 मार्च 2024मध्ये मंत्रिमंडळामध्ये हा ठराव प्रस्तावित झाला. त्यानंतर 4 ऑक्टोंबरला नाव बदलवण्यात आलं. 4 ऑक्टोबर 2024ला अहिल्यानगर असं नाव करण्यात आलं. त्यानंतरचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आता सांगितलं कोणता आहे? अहिल्यानगर. त्यानंतरचा प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्याची समुद्र सपाटीपासूनची उंची किती मीटर आहे? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. असे प्रश्न कोतवाल भरतीला विचारले जातात. तर समुद्र सपाटीपासून एकूण उंची आहे 649 मीटर. नंतरचा प्रश्न बघा, अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमा किती जिल्ह्यांना जोडलेल्या आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला अहिल्यानगरमधील संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. तर अहिल्यानगर हा जिल्हा 7 राज्यांना त्याच्या सीमा जोडतो. तर ते सॉरी 7 जिल्ह्यांना त्याच्या सीमा जोडतो. तर कोणकोणते जिल्हे आहेत? तर अहिल्यानगरच्या उत्तरेला नाशिक हा जिल्हा आहे. नंतर नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर 2 जिल्हे उत्तरेला आहे. नंतर पूर्वेला बीड हा जिल्हा येतो. दक्षिणेला सोलापूर व धाराशिव, त्याला आपण उस्मानाबादसुद्धा म्हणतो, आणि पश्चिमेला पुणे व ठाणे हे जिल्हे आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, आता बघा या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील नद्या, महत्त्वाच्या नद्या कोणकोणत्या आहे अहिल्यानगरमध्ये? तर गोदावरी, भीमा, सीना, मुळा व प्रवरा या अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रमुख नद्या असून आढळा, घोट, कुकडी या नद्या जिल्ह्यातून वाहतात. हे खूप महत्त्वाचं आहे. असा पण प्रश्न विचारू शकते की अहिल्यानगर जिल्ह्यातून कोणत्या नद्या वाहतात? तर आढळा, घोट आणि कुकडी या नद्या वाहतात. बहुतांशी नद्या ह्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. गोदावरी या महाराष्ट्रातील प्रमुख नदीची जिल्ह्यातील जी लांबी आहे, बघा गोदावरी नदी ही महाराष्ट्राची सर्वात लांबीची नदी आहे आणि त्याचं जे उगमस्थान आहे ते नाशिक येथे त्र्यंबकेश्वर येथे आहे, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे. परंतु अहिल्यानगरमध्ये सुद्धा ती वाहते आणि 150 किलोमीटरचा प्रवाह हा तिचा अहिल्यानगरमधून जातो. त्यानंतर बघा, प्रवरा व गोदावरी नद्यांचा संगम नेवासे तालुक्यातील प्रवरा संगम येथे होतो. हे खूप महत्त्वाचं आहे. असा प्रश्न येऊ शकते की प्रवरा व गोदावरी नदीचा संगम हा नगर तालुक्यातील, अहिल्यानगर तालुक्यातील कोणत्या ठिकाणी होतो? तर प्रवरा संगम या ठिकाणी होतो, नेवासे तालुक्यामध्ये. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता बघा, प्रवरा नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाचे नाव काय आहे? प्रवरा नदीवर कोणते धरण आहे? तर भंडारदरा धरण आहे. त्याला विल्सन डॅम नावाने सुद्धा ओळखले जाते. 1926मध्ये हे धरण बांधण्यात आले आणि ते अकोले तालुक्यामध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. नंतरचा प्रश्न बघा, पश्चिमेकडील डोंगराळ प्रदेशातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कळसुबाई. तर हे पश्चिमेकडील डोंगराळ भागातील शिखर आहे आणि हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरसुद्धा आहे आणि त्याची उंची आहे 1646 मीटर. पुढील प्रश्न आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? आता अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण आहे मुळा नदीवर आणि ते मुळा नदीवर मुळा धरण, त्याचं नाव काय? मुळा धरण आणि राहुरी तालुक्यामध्ये आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न नंतर बघा, अहिल्यानगर जिल्ह्याला किती प्राकृतिक विभागात मोडले गेले? आता अहिल्यानगर जिल्ह्याची विभागणी 3 प्राकृतिक विभागामध्ये केली आहे. एक आहे पश्चिमेकडील डोंगराळ प्रदेश, नंतर आहे मध्य भागातील पठारी प्रदेश आणि नंतर आहे उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील पठारी प्रदेश. या 3 भागामध्ये 14 तालुके जे आहेत ते मोडतात. बघा, आता हे महत्त्वाचं नाही पण तुम्ही एक लक्षात ठेवा, पश्चिमेकडील डोंगराळ प्रदेश याच्यामध्ये अकोला तालुका आहे आणि संगमनेर तालुका आहे, यांचा समावेश यामध्ये होतो. अजोबा, बाळेश्वर आणि हरिश्चंद्रगड यांच्यासोबत अनेक शिखरेसुद्धा याच प्रदेशामध्ये आहे, याच भागात आहे. कळसुबाई हे शिखरसुद्धा पश्चिमेकडील डोंगराळ प्रदेशामध्ये आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आताच त्याची आपण उंची बघितली 1646 मीटर. नंतर बघा, मध्य भागातील पठारी प्रदेश, त्यामध्ये काय येतात? तर पारनेर तालुका येतो, नगर तालुका आणि संगमनेर तालुका, तसेच श्रीगोंदा तालुक्याचा सुद्धा काही भाग येतो, तसेच कर्जत तालुक्याचा सुद्धा काही भाग या ठिकाणी येतो. नंतर बघा, उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील पठारी प्रदेश याच्यामध्ये काय येते? तर यात कोपरगाव, राहाता, श्रीरामपूर, राहुरी, नेवासा, शेगाव तालुक्याचा उत्तरेकडील प्रभाग येतो. या भागात गोदावरी, प्रवरा, घोड, भीमा आणि सीना नद्याचे खोरेसुद्धा आहे. ठीक आहे.
नंतरचा प्रश्न बघा, 15वा प्रश्न, अकोले व संगमनेर तालुक्यांमध्ये सह्याद्रीच्या डोंगररांगा कोणत्या नावाने ओळखल्या जातात? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अकोले व संगमनेर तालुक्यामध्ये ज्या सह्याद्रीच्या रांगा आहेत त्या कोणत्या नावाने ओळखल्या जातात? तर हरिश्चंद्राच्या डोंगर रांगा म्हणून त्या ओळखल्या जातात. नंतरचा प्रश्न बघा, अहिल्यानगर जिल्ह्याचे हवामान कसे आहे? तर हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. हवामानाबद्दल प्रश्न येतात. तर अहिल्यानगर जिल्ह्याचे हवामान हे उष्ण व कोरडे आहे. ठीक आहे. नंतर बघा, अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाचे घाट कोणते आहे? तर दोन घाट आहे अहिल्यानगरमध्ये, विटे घाट आणि चंदनापुरी घाट. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अहिल्यानगरमधील कोणत्या ठिकाणी लिहिला? खूप महत्त्वाचा आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला तो अहिल्यानगरमध्येच लिहिला. कोणत्या ठिकाणी? तर नेवासे या ठिकाणी. ठीक आहे. नंतर 19वा प्रश्न, पाथर्डी तालुक्यातील कोणते शहर कानिफनाथगड म्हणून प्रसिद्ध आहे? बघा, कानिफनाथगड म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? तर मढी हे शहर. नंतरचा प्रश्न, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जन्म अहिल्यानगरमधील कोणत्या गावी झाला? हे तुम्हाला विचारू शकते 100%. तर त्यांचा जन्म कोणत्या गावी झाला? तर चौंडी या गावी, तहसील आहे जामखेड. ओके. नंतरचा प्रश्न बघा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर मानकोजी शिंदे हे त्यांच्या वडिलांचे नाव होते. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याची स्थापना ब्रिटिशांनी कोणत्या साली केली? बघा, ब्रिटिशांचे अहमदनगरमध्ये राज्य होते आणि 1822मध्ये त्यांनी अहमदनगर म्हणून या जिल्ह्याची स्थापना केली होती आणि आता त्या जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर झाले आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा प्रसिद्ध ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहिल्यानगरमधील कोणत्या किल्ल्यात बंदिस्त असताना लिहिला? बघा, तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले, हा ग्रंथ लिहिला आपल्याला माहिती आहे. पण त्यांनी हा ग्रंथ अहिल्यानगरमध्ये भुईकोट या किल्ल्यामध्ये ते बंदिस्त होते तेव्हा लिहिला. अजून एक महत्त्वाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीसुद्धा थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ अहिल्यानगरमध्येच लिहिला, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, डॉक्टर PC Ghosh यांनी History of Ancient Indian Civilization हा ग्रंथ कुठे शब्दबद्ध केला? तर तो सुद्धा भुईकोट किल्ल्यातच केला, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. नंतरचा प्रश्न बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती लोकसभा व विधानसभा मतदारसंघ आहेत? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 2 लोकसभा आणि 12 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यानंतरचा प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण किती पंचायत समिती आहेत? हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर टोटल 14 पंचायत समिती आहे अहिल्यानगरमध्ये. नंतरचा प्रश्न बघा, अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण किती ग्रामपंचायती आहेत? तर टोटल ग्रामपंचायती किती आहे? 1323, 1323. त्यानंतरचा प्रश्न, अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? तर प्रमुख पीक आहे तिथे ज्वारी सर्वात जास्त होते. त्याचबरोबर ऊसाचे सुद्धा तिथे सर्वात जास्त उत्पादन घेतले जाते आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कारखाने हे अहिल्यानगरमध्येच आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे 29वा, अहिल्यानगर जिल्ह्यातील रेहेकुरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? रेहेकुरी अभयारण्य अहिल्यानगरमध्ये आहे आणि ते आकाराने सर्वात लहान अभयारण्य आहे, 2.5 चौरस किलोमीटर. ठीक आहे, 2.5 चौरस किलोमीटर इतकंच त्याचं क्षेत्र आहे आणि ते कर्जत तालुक्यामध्ये आहे. कर्जत तालुक्यात मोडते, काळविटासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, छत्रपती शाहू महाराजांनी युद्धाच्या वेळी कोणत्या तलावाची भिंत फोडली असा इतिहास आहे? हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध चालू होते तेव्हा भातोडी हे तलाव आहे अहिल्यानगरमध्ये, त्या तलावाची भिंत हाताने फोडली आणि जे पाणी त्या भिंत फोडल्यानंतर पाणी आत घुसले आणि जे शत्रू आहे ते वाहत गेले असा इतिहास आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा शेवटचा, अहिल्यानगर जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? तर कोण आहे? श्री डॉक्टर पंकज आशिया हे सध्याचे कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अहिल्यानगरबद्दल महत्त्वाची माहिती आहे आणि अजून कोतवाल भरतीसाठीचे प्रश्न आवश्यक आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.